कसं बोलता?
आहा, इथं गाडगडा झालो.
तुका काय सांगा
तुका हवा हा तिथं चुकतं जितके घेऊन कपडे तिथं तिथं चुकतं ते.
मारतात.
तर म्हणजे न्हू आम्ही आता चाललो कुडाळाक. तर आई बी सगळी जाणां उठली मी कुडाळाक जाते म्हणून हेल्मेट वगैरे घे आणि गॉगल माझा.
सगळा देव आहे.
ती खिडकी उघड बाबा, ही खिडकी बारकी सेंटची बॉटल असते रे काळी बघ.
कित्याक
तर मंडळी न्हू नवरात्री निमित्त ऑफर लागलेले एका शॉपमध्ये कुडाळमध्ये, थंयसर आमकां बलेलेला दाखोवच्या आणि रील बनवच्या. तर थंयसर आमी आतां येयल्लो कुडाळात. तर बऱ्यापैकी काय काय ऑफर होते. त्याच्यानंतर फॅन फॉलोअर्स वगैरे गावले, त्यांका भेटून सुद्धा खूप मस्त वाटला. आणि त्याच्यानंतर आम्ही जाऊन निघालो घराकडे. घराकडे जाताना आणखी फळा बिळा खूप काय काय घेऊचा होता म्हणून आम्ही पूर्ण बाजार फिरलो. चपला सुद्धा घेऊची होती, त्याच्यानंतर सफरचंद सुद्धा घेऊची होती जय गॅक. मग थंयसून आम्ही शोधीत शोधीत या दुकानापर्यंत पोहोचलो. सफरचंद घेतले शंभर रुपये वाटो. नो इले घराकडे आणि आई हाडले चप्पल, कारण पायाक ते ह्या ना त्याच्यामुळे घाल तात्पुरता घरात वापरायच्या. बघ बाबा.
हो हे बघ बघ चप्पल बघ बूट कसे घरात
हो तुका बाबा हाडले दी शंभर रुपये.
शंभर रुपये बटाट वाकडा का मला
बरी पादुका नागोजी बाबा
काय
देव घालता तसली
वाकडा रे कसा आहे
घाल
देव घालताना तशी त्याला चला आपण घातला ना
सरळ जाताला
हा सरळ. अरे नागोजी बाबा, अरे पादुका
बरोबर होत मरे
पादुका आहे.
बरे हो बूट बरे हो हे
ह्या घाल
का नको लागतले पायाक आधी.
बरी बघ तरी आई जमताला नरम हा
ना नाही लागत हे कातडे फर कसे
हा होय
जल जल आपण म्हणून त्याला वय चला ना. हा चल.
बरे झाली
ए बाबा ए भंगारवाल्यावर करू नको.
मोडताला आहे डॅमेज थोडा आता
नको नको नको. बघ मिरच्या तेस्तलाची मिरच्या घेतो जर खान बघ मस्त लागते.
ए
त्या खाली
त्या कधी
मिरच्या तुझी ती
बघ ठीक आहे तू मग सोपली देवा बरी बरी
विचार नाही तिच्या.
बाबू थंय टाकतोय सारा
ए वाटत नको सांगू लोक येऊचे हो ते सारखं बाय
पडशी तळे टाक माडा
एक गाडी घर लाय
ठीक सोडता माझ्या.
लागला मग.
हो जो वांजी काढू होई नको. ही तुका समजतली कोणा कळतला ती.
ते काटतले होते.
खिडक्यार सामान ठेवताना सवय बाद सगळ्या.
बा आणि ती तुम्ही सोडण्यात नाही ते दिवशी सांगलं होय.
सिमेंट वगैरे लायतले, ग्रेनाइट लायताना.
सगळा घाण जाता.
एकदम बरोबर मारता आता मारू नको.
हम्म टेन्शन घेऊ नको, क्वार्टर तुका गावताला टायमार.
घे बटाटा बिटा हाडलाय त्यांका दितला कोण
हो ते घेऊन ये जा. ते घेऊन ये.
उचल उचल.
भाऊ सांग
ते हात जाग्यावर जातो.
अरे काय आता सांगतलो
काय ता बटाटे वडे
हा एका जाग्यावर घेऊन ये.
तू पोरे टच करू नको जरा प्लेट
जाणार कोण नाही आता कोण वाट बघता भाऊची.
पुढे
आता येते येऊन आपले साथ चालणार.
लटकन नाही म्हणजे आमका सांगान गेले.
बाबा टिकली बी लावून गेले खय.
थोडे पका घे पिंडाचा पाय पडून गेलो.
हा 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 मग हात पेटावून
तीर्थाक जाऊ होती.
जावं तू हाडलो
नाही तर.
आता मज्जा.
सोडून
होय मा आज अमावस्या, हात पेटावू नको.
ते लाईन नाही.
हा
कळला, आज अमावस्या, पेटावू नको.
हात खरा घेतला तरच वर्षभर गावताला.
नाही मंडळी ग्रिल लावचा काम चालू आहे जबरदस्त एकदम अतिशय सिस्टमॅटिक पद्धतीन. बाबा कपडात घेशील
हो चौकास बाबा. सगळे काय केव्हा
अंडी कर शेंगे हाडलं पराग माझ्या डोक्यात घेऊन कवळे हो कवळे लायडा नको
शेंगे कवळे आणले तरच मजा. कवळे आहेत मा.
कवळे नाही अंडी आधी पहिली रे बाबा.
खाऊन बघा कसा गोड
नको आहे रे.
होय.
कारला
ना कळला.
नको मागा नको.
ते हवं.
टेस्टी आहे मा.
होय.
पण जरा आता कडू असतला, नंतर थोड्या वेळान तुका कडू लागतला. समजा सुरुवातीक लागाता ना.
भेटशील काय भेटशील काय
म्हणजे काय?
भास्कराची झेलतो ती आणखी का नाही नेल्यावर करत.
भास्कर.
हे उंदरा काय
बरा मा मी गोड मा कडू हा कारला. बाबा कसा खाता?
नेमार येता भाई आता मग जर कपडे काढू लागले वाय वाय जरा सुकत
काढलं बाजारातून.
हाडले काय बाई अरे पैसे चालतं ना उठाव
आता तुका अजिबात भंय नाही कळला.
हम्म
पाटकडे खिडकी बघ, ग्रिल लावलेला सगळी खिडकींका.
हम्म आता आवशिक सरळ सांग बिनजड आम्ही जरी कडे नाही बाप घ्या बाप घ्या
आता तू बिंदास सुशागात.
हो.
आम्ही कडे चेडवाकडे जरी गेलो ना आता आवशिक याच्या निदा बिदा बिन पण उंदीर जर भरतो
पण आता उपयोग का? आता मी येईलय, आता मी असतले घरात.
हे
ते गॉगल लाय तुका नको गॉगल.
हे हे काय ना ही हे ते माडाबुड्यात लायल्या नाही.
ते डोळे बरे आहे.
आता ह्यानी बघ कशी लायली अशी शोध व्यवस्थित केला तशी या. ही झाडा बी हे लायची ती माडाबुडी लायल्या.
हे कुंडले कुंडले हाडते मरे आता बघ. कुमार कुमार डॅमार जाते आता.
होय ना
येताना घेऊन येते कुंडले दोन.
बरे घेऊन ये.
गुलाबा लायतलो आम्ही भाऊ चिबूट भाऊ तो उपास
हो खराच घेऊन येतोय.
चिबूड का चिबूड आणि उपवास जेवण करूया.
चिबड चिबड चिबड
तुका काय पाहिजे मा बया ह्या काय ह्या करता आताच तुझ्या काळा
मेवण्याचो जीव माझा आता तो
बघ्या डिझेल होत मरे भाऊ. गेला गेला आणखी हाडून तो आहे गेले काय
माशे
मासे पेढी आहे.
पेढी हाडले कुसके मा.
हो हो वरती ना ह्या करतात ना गण्या गण्या आता बरं आठ दहा दिवस नाही गावचे.
होय म्हटलंय कुसके हाडल्यान मा.
बघू ना तुझे बरोबर
आठ दहा दिवस कसे गावाचे ना.
दसरा येईल ना.
अरे बाबा म्हणा एकदम पेट आहे जाता आज.
ना पेटा म्हणजे का खूप नाही असं.
हम्म
खूप ना हो पन्नास रुपयाचे
पुरे तुमका तुका बाबा गाणे मानला.
पुरे दोन टायमाक बरे. हो आमकां हे मांजरा आणि दोन टायमाक कडी. तुका नुस्त्या करतो ह्या करतो सांगरा.
चप्पल वाट बघून असं वेगळा वाटतं मा काम करताना.
कसं तरी वाटता आमकां सवय नाही ना घरात घालूची.
पण काय करतो पाय आता बरे जायसर वाट घालू आहे नवीन हा.
हो हे का सवय नाही ना.
त्यानंतर मंडळीनो आम्ही इलो आता म्हाळाक. का हम्म
आणि काय नको?
बघू आता पोट भरलं.
हा चला.
मंडळीनो मी रे टेबल बघूच्यासाठी आणि आपला फायनली फर्निचर रेडी झालेला असा. ऐसा ही रहेगा, आएगा ना और क्लिअर फिनिशिंग. हे बघा अजून काम बऱ्यापैकी पेंडिंग आहे. हाँ इसके ऊपर क्या आएगा?
पालिश आएगा ये.
ओके परफेक्ट. लेकिन इसका भी पूरा शौक इसके ऊपर है मालूम है, फिनिशिंग के ऊपर है. कुंडे घेऊन इले तुळशी सून दोन झाडा लावच्या. खिडकीच्या खाचीत बसलेली आहे सगळी मळ, त्याच्यामुळे गोट्याकडसून घेऊन इले ब्लोअर. आता खिडकी एकदम जातले साफ मस्तपैकी. काय बुवा नु चाय पिताय मांजरा बिंजरांका बोकल्या बिकल्यांका घेऊन
माझी मांजरा सगळ्या नाही बंटी.
कसं बोलता?
तुका काय सांगा
तुका हवा हा तिथं चुकतो जितके दिवस कपडे तिथं तिथं चुकता
मारतात हम्म. कपाळ
मार्केटातून घराकडे येयलय आणि वडे हाडले,
गलासात वचून बघ.
वडे खाता बाबा. आणि हे हुक हाडले कपाटाक लावच्या साठी, जबरदस्त आहात, बरे वाटतले एकदम त्या कपाटाक. तो लाव होतो पण ते साधे लाव होतो, त्याच्यामुळे मी त्याका सांगले मी घेऊन येते म्हणून. हे बघा बरे वाटतले त्या कपाटाक, डिझाईन बरी आहे, मजबूत आणि स्टील आहे. तर म्हणजे न्हू आजचो जो व्हिडिओ हा, आज म्हाका व्लॉग टाकूंकच गावाक नाही, तर तो आणि आजचो दोन्ही मेळून एकच व्हिडिओ व्हिडिओ तयार केले मी. व्लॉग म्हणूंक शकले नाही कारण ते व्हिडिओ जालो, कारण ते दोन्ही मेळून मी एकत्र केलंय. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, व्हिडिओ तुमका संपूर्ण आवडलाच असतलो. लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. कधी कधी काय होता की रील करूच्या आटी आमका जरा जास्त मेहनत लागता, कधीतरी खंयतरी शूटिंगसाठी बाहेर वगैरे गेले तर म्हाका व्हिडिओ एडिट करूंक मेळना नाही, त्याच्यामुळे जरा गडबड जाता आणि मग व्हिडिओ टाकूंक गावना नाही.
गावना
आज व्हिडिओ मोठो वालो टाकूंक गावांक नाही, कारण हीच ह्योच विषय आहे, कारण मी बाहेर गेल्ले, आज म्हाळाक गेल्ले, त्याच्यानंतर टेबल बघूक गेल्ले आणि तर संध्याकाळी परत ग्रिला वगैरे मारूची होती खिडकी, त्याच्यामुळे पूर्ण टाइम माझो त्याच्याच गेलो आणि व्हिडिओ म्हाका आज ब्लॉग टाकूंक गावांक नाही. तर तर दोन्ही मेळान आज एकाच व्हिडिओ बनयतले, उद्या उद्या टाकतले, उद्या नाही सॉरी आज जो तुम्ही आता ह्यो बघल्यात.
वेळ गावात तसं करता.
तर असंच सपोर्ट करा, भरपूर शेअर करा व्हिडिओ आणि मेन म्हणजे सबस्क्राईब करा, लाईक करा.
शेअर करा, करा,
काय
व्हिडिओ शेअर करा, लाईक करा.
गुड नाईट म्हण, चल गुड नाईट म्हण.
Good night.
हां.